राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस भेट झालेली आहे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्रीकरणाच्या चर्चा सुरू असताना हा एक मुद्दा समोर आला काय सर ठाकरे देवेंद्र व्हेरी गुड व्हेरी गुड मुख्यमंत्री चला, चला, चला। देवेंद्र फडणवीस आणि राज साहेबांची आज जी भेट झाली निश्चित त्याला राजकीय अर्थही आहे परंतु राजसाहेब दर वेळेला जेव्हा भेटतात काही त्यांच्या सूचना असतात काही काम असतात त्या दृष्टिकोनातून सुद्धा ते भेटलेले आहेत म्हणून उद्याचे महानगरपालिकेच्या समीकरण काय होते किंवा उद्या राजकीय परिस्थिती काय असेल यावर आताच्या घडीला भाष्य करणं चुकीचं आहे त्यांच्या भेटीनंतर त्या संदर्भातला जो काही खुलासा आहे ते मुख्यमंत्री स्वतः किंवा राजसाहेब स्वतः ठाकरे एकत्र येणार आहेत अचानक अशी नाराज होऊ शकते राजकारणामध्ये तुम्हाला जोपर्यंत ह्या निवडणुकीची युती होत नाही निवडणुकीमध्ये कोण कुणाबरोबर आहे कुणाची कुणाबरोबर युती होते हे जोपर्यंत नक्की होत नाही तोपर्यंत असे वळण किंवा असे यू टन्स अनेक वेळा आपल्याला पाहायला मिळतील म्हणून आजच्या भेटीचा डायरेक्ट संबंध लावणं हे गैर आहे जे काही होईल ते काही दिवसात आपल्याला लक्षात राजकारणात काही होऊ शकतं राजकारणात काही होऊ शकतं राजकारणामध्ये तुम्हाला असं कधी सांगता येणार नाही की कधी काय घडेल म्हणून एक जो तो वाढवण्यासाठी किंवा पक्षाची मजबूती आणण्यासाठी अशा ह्या युत्या कराव्या लागतात आणि मला वाटतं राजसाहेबाला पहिल्यांदा सुद्धा आम्ही ऑफर दिली होती आजही आमची ऑफर आहे आणि राजसाहेबांकडे असलेला मास त्यांच्याकडं त्यांचं असलेलं वक्तृत्व हे जर पाहिलं तर राजसाहेब हे चांगल्या पद्धतीने महानगरपालिकेच्या निवडणूक लढवू शकतात त्यांनी सोबत यावं अशी आमची सुद्धा त्यांना विनंती राहील पण काही झालं तरी राज एकत्र येणार असं आम्हाला म्हणाले आनंद आहे त्यात काय गैर काय त्यांचा कॉन्फिडन्स आहे तर ठीक आहे ना त्याच्याबद्दल आपल्याला भाष्य करण्याची आवश्यकता सुद्धा नाही बघ आता कोण काय बोलतोय यापेक्षा युती कशी होते कुणाशी होते हे एकदा फायनल झाल्यानंतर कळेल म्हणून आज एकमेकावर टीका करण्यापेक्षा येणार वातावरण कसं असेल त्याला ब्लेस हे सर्वांनाच करावं लागेल उद्धव ठाकरे हे मोगलाईचे पंक्ती बसलेले नेते आहेत त्यामुळं ने हे राज ठाकरे त्यांच्यासोबत जाणार नाही ना दृष्टीवादी कडक उभाटा गटाची भूमिका ही काय आहे हे कुणाच आतापर्यंत कळत नाही ते उद्या एमआयएम बरोबर जातील ते उद्या आणखी कोणत्या पक्षाबरोबर जाते आज कारण त्याचं मागचं कारण असं आहे की शरद पवारचा शरद राष्ट्रवादी पक्ष त्यांच्या सोबत नाहीये काँग्रेस त्यांना आता विचारायला तयार नाही मग ही लढाई कशी लढायची हा त्यांच्या समोर असलेला प्रसंग आहे आणि त्याचं उत्तर ते देतील बटाच्या आंदोलन सुरू आहे क्या हुआ तेरा वादा बणल का ट्रक्टर मोर्चा काढलाय आज रास्ता जाम करताय मरा चांगले जनजागृती ते, ते करतायत पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करतात शेतकऱ्याशी मला वाटतं तसे काही attempts केलं गेलं नाही पर सर तुमच्यावर दररोज इंच्याची टीका करतात टीका करताय काय होता ते सरकार सोबतच so, शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन क्रेस करा